नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अख्ख्या साबुदाण्याचे पापड. इतके परफेक्ट होतात, चारपट फुलतात आणि करायला सुद्धा अतिशय सोपी रेसिपी आहे. हे तुम्ही रुखवतामध्ये किंवा पापडाचा Business करत असाल तर त्यामध्ये विक्रीसाठी सुद्धा करू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपी पाहूया. इथे मी एक ग्लास साबुदाणा घेतला आहे आणि वजनी म्हणाल तर पाव किलो. आता हा साबुदाणा एक दोन पाण्याने ना असं हलक्या हाताने ढवळून घ्यायचा आणि यातलं पाणी काढून घ्यायचं. याच्यामध्ये कुठलं पावडर असेल किंवा काही धूळ कचरा असेल तर निघला जाईल. आता परत एकदा पाणी टाकायचं आहे, परत याचं पाणी अशा प्रकारे ढवळून घेऊन काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आवर्जून करायची आहे. आता आपण ही वाफेवरचे पापड करतोय त्यामुळे मीठ पाव चमचा अगोदरच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण साबुदाणा भिजायला घालतो ना तेव्हाच. आता दोन वेळेस धुवून घेतल्यानंतर फक्त अर्धा इंच पाणी साबुदाण्याच्या वरती येईल एवढंच आपल्याला पाणी इथं घालायचं आहे, याच्यापेक्षा जास्त नाही. आता हा साबुदाणा चार तासासाठी असंच ठेवून देऊया. तर चार तास झालेले आहे, साबुदाणा छान असा फुललेला आहे, थोडासा ओलसरपणा याच्यामध्ये आहे. का तर आता आपल्याला इथं ना कलर मिक्स करायचा आहे. तर चार तास भिजवला आहे, म्हणजेच मी इथं आठ वाजता टाकला होता, तर झोपण्याच्या अगोदर दोन तीन तासांनी जरी म्हटलं ना तेव्हा हा कलर मिक्स करून घ्यायचा आणि परत ही रात्रभर ठेवून द्यायचा आहे. म्हणजे साबुदाणा ना चार पट फुलला पण जातो आणि छान फुलला तर पापडसुद्धा अगदी खुसखुशीत असे होतात. तर तुमच्याकडे जेवढे कलर अवेलेबल असतील ना तेवढे तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. त्यासाठी वेगवेगळे भांडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये समप्रमाणात साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे सर्व सा पापड सारखे होतील, म्हणजेच क्वांटिटीमध्ये कुठले कमी कुठले जास्त होणार नाहीत. तुम्हाला जास्त प्रमाणात जर करायचं असेल तर साबुदाण्याचं प्रमाण दुप्पट तिप्पट घेऊ शकता. तर इथं मी फक्त पाव किलो साबुदाण्यापासून बनवून दाखवलेला आहे. आता इथं तुमच्या आवडीनुसार कलर मिक्स करायचा आहे. तर तुम्ही इथं लिक्विड कलर किंवा पावडर कलर असतात ते पाण्यात टाकून वापरले तरीही चालतं. आता इथं एक वाटी साबुदाण्यासाठी ना फक्त एक चमचा कलर, म्हणजेच इथं पावडर कलरच मी वापरलेत, पण एक एक चमचा पाणी टाकून घेतलेला आहे. म्हणजे डायरेक्ट याच्यामध्ये पावडर कलर टाकला नाही. तसं केलं ना तर कुठल्या साबुदाण्याला जास्त डार्क होतं, कुठल्याला कमी होतं, म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलं ना असा एकसारखा साबुदाणा तयार होतो, म्हणजे एकसारखा रंग येतो त्या साबुदाण्याला. तर इथं आपण चार रंगाचे पापड करतोय, त्यामुळे चार रंग आपल्याला मिक्स करून घेतल्याच्या नंतर हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर टाकून घेतल्याच्या नंतर कलर टाकला की लगेचच पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखा साबुदाण्याला लागलं जातात. आता लगन सराई पण येते आणि बऱ्याचशा आपल्या मैत्रिणींना पापडाचा Business वगैरे करतात, तर त्यांच्यासाठी ही अतिशय छान आणि सोपी करायला आणि कमी वेळेतसुद्धा ही पापड होतात, त्यामुळे जास्तीचं असं काही करावं लागत नाही ह्या पापडसाठी. आता इथं पिवळा कलर टाकून घेतलेला आहे, हिरवा, केशरी आणि पिवळा आणि एक असंच आहे जसा साबुदाणा तसाच ठेवून द्यायचा आहे. माझ्याकडं तीन रंग होते त्यामुळे मी हे तीन रंग वापरलेले आहेत. आणि फक्त एक वाटीसाठी एकच चमचा आणि पाव चमचा पावडर रंग घेऊन त्याच्यामध्ये एक चमचा पाणी टाकायचं, म्हणजे परफेक्ट होतं. खूप पण जास्त रंगाचा वापर करायचा नाही, सुकल्यानंतर परत ते डार्क दिसतं. आता हे मिक्स करून झालेलं आहे.
तर हे तिन्ही पण रंग आपण टाकून घेतलेले आहेत. ते बघा अशा प्रकारे दिसतात. आता इथं तीन ते चार तासानंतर मी हे रंग याच्यामध्ये टाकून घेतले होते आणि परत हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे साबुदाणा एकदम छान असा फुलला जातो, कमी वेळ याला बिलकुल द्यायचं नाही, तेव्हा आपले पापड ना अगदी खुसखुशीत असे होतात. तर आता हे तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पापड करायला घेतलेले आहे. तर इथं प्लेटला थोडंसं अगदी हलकंसं तेल लावायचं, का तर आपण ना वर्षभर जास्त क्वांटिटीमध्ये पापड करत असू ना तर एक एक वर्ष दोन दोन वर्ष हे पापड राहतात, त्यामुळे ना जास्त तेलाचा वापर करायचा नाही. फक्त पापड आपला प्लेटला चिकटून राहू नये यासाठी किंवा ते काढताना त्रास होऊ नये यासाठी अगदीच हलकंसं तेल लावून घ्यायचं. तर साबुदाणा बघा सकाळी अशा प्रकारे झालेला आहे, अगदी मोकळा मोकळा. तर आता इथं कुठल्याही तुम्ही बांगड्या घेऊ शकता, पण इथं ना मी ह्या अशा बांगड्या घेतलेल्या आहेत. तर काचेच्या सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि फक्त आपल्याला आकार देण्यासाठी लागतात, आपण काय असंच ठेवणार नाहीत वाफेवर ठेवताना सुद्धा, त्यामुळे कलर जाईल किंवा खराब होईल असं काही होणार नाही. तर आता इथे जेवढ्या प्लेटमध्ये बांगड्या बसतात, जे आपलं जेवणाचं ताट असतं ना ते ताटामध्ये ठेवून घ्यायच्यात. आणि जितके जास्त बांगड्या असतील ना त्यामुळे काय होतं, ह्या पापड हाय फ्लेमवर वाफून घ्यायला फक्त दोन ते तीन मिनिट लागतात, जास्तीत जास्त तीन मिनिट, त्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. त्यामुळे एक ताट करून झालं ते वाफेवर ठेवलं की लगेच दुसरं करून घ्यायचे, त्यामुळे इतकं फास्ट उरकतं नाही, ह्याला जास्त वेळ बिलकुल लागत नाही. आणि या साबुदाणा टाकताना सुद्धा जास्तीचा साबुदाणा बिलकुल याच्यामध्ये भरून घ्यायचा नाही, अगदी सिंगल लेअर लागली पाहिजे. त्यामुळे काय होतं, साबुदाण्याचे पापड अख्खा अख्खा साबुदाणा जसं काही चिकटवला आहे अशा प्रकारे दिसतात, दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. आणि पापड विकत असाल ना तर एखादी कुठलीही वस्तू क्वालिटी चांगली असेल तर त्याला भावसुद्धा चांगला मिळतो, का तर ती आकर्षित करते किंवा दिसायला सुरेख दिसतात, त्यामुळे त्याचे पैसेसुद्धा वाढवले तरी ग्राहक. आता इथं थोडा थोडा म्हणजेच आपला पोहे खायच्या चमच्याने ना एक एकच चमचा ह्या बांगड्यामध्ये टाकून घ्यायचा आणि जास्त जर वाटलं ना तर थोडासा काढून घ्यायचा आणि नंतर अगदी हलक्या हाताने म्हणजे थोडासा पाण्याचा हात हे करायचा आणि त्याला थोडंसं दाबून घ्यायचं. तर इथं अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. तर एका ह्याच्यामध्ये आठ नऊ पापड जर होत असतील तर अगदी भराभर होतात. पण ही जी प्रोसेस आहे तर आता नाजूक काम आहे आणि महागसुद्धा तेवढंच पापड हे विकले जातात. तर हे सर्व बांगड्यामध्ये मी ठेवून घेतलेत. आता पाण्यात हात बुडून ना अगदी हलक्या हाताने दाबून घेते, खूप असं दाबायचं नाही तर साबुदाणा फुललेला असल्यामुळे असं चपटा होऊन जाईल. साबुदाण्याचे पापड केल्यानंतर ते साबुदाणा असा अख्खा दिसला पाहिजे, तेव्हा ते परफेक्ट पापड वाटतात. नाही तर मग आपण पळी पापड वगैरे करतोच, पण हे जे पापड आहेत ना दिसायला इतके सुरेख आणि सुंदर दिसतात ना, तर खायलासुद्धा तेवढेच खमंग असे होतात, बिलकुल तेलकट होत नाहीत, इतके परफेक्ट होतात. तर सिंगल सिंगल साबुदाणा लागेल अशा प्रकारे हे दाबून घ्यायचे. तर हे बघा अगदी हलक्या हाताने अशा प्रकारे केले आणि जे शिल्लक राहिलेलं आहे ते असं बाजूला काढून घ्यायचं आहे. तर सगळ्याच ह्या पापडवर हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे किंवा चमच्यानं जरी तुम्ही केलं तरीही चालतं. तर बघा एक सारखे असे पापड दिसतात सिंगल असं लावून घेतल्यानंतर आणि हलक्या हाताने ही जी बांगडी आहे ना तर काचेची वापरण्यापेक्षा अशी छोटीशी नाजूकशी बांगडी वापरायची, म्हणजे काढताना सुद्धा पटकन निघल्या जाते. आणि थोडं जरी साबू इकडे इकडे झालं तर ॲडजस्ट करून घ्यायचा अशा प्रकारे हे बघा. आणि एक सिंगल अशी लेअर हे साबुदाण्याची लागलेली आहे.
इथं मी मोठा साबुदाणा वापरला आहे, तुम्ही बारीकसुद्धा वापरू शकता, पण हा साबुदाणा ना फुलल्यानंतर इतका सुंदर दिसतो आणि पापडसुद्धा खूप छान दिसतात. बारीक साबुदाणा शक्यतो वापरू नका, ते विकत्रीचा पाहिजे असेल तर, म्हणजे विकायला जर पापड करत असाल ना तुम्ही तर हा मोठा साबुदाणा वापरायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपण जो उपवासाला वगैरे खातो ना तो बारीक साबुदाण्याचे म्हटलं ना तर ते व्यवस्थित फुलला किंवा ते दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसत नाही, तळल्यावर सुद्धा व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे तर हे बघा अशा प्रकारे बांगडी काढताना थोडासा एखाद दुसरा साबुदाणा बाजूला जरी गेला तरी ते व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. आता इथं ही ॲडजस्ट करून घेतल्यानंतर किंवा सर्व तयार करून घेतल्यानंतर इथं मी आपण बांगड्यावर साबुदाणा टाकतानाच पाणी गरम करायला ठेवलं होतं एक दीड लिटर मोठ्या पातेल्यामध्ये, जेणेकरून ते ताट जे आहे ते व्यवस्थित त्याच्यावर बसेल आणि त्या पाण्याला उकळीच यायला पाहिजे. जर का तुमचं पाणी थंड असेल तर दोन मिनिटांमध्ये तुमचा पापड बिलकुल वाफवला जाणार नाही. आणि इथं हे पाणी उकळत असतानाच आपल्याला हे ताट ठेवायचं आहे आणि हाय फ्लेम करायची. हाय फ्लेम करून परत ह्याच्यावर झाकायचं आहे. फक्त दोन मिनिटांमध्ये हे पापड छान वाफवले जातात आणि ही प्लेट ना थोडीशी कलती ठेवायची, म्हणजे पापडामध्ये पाणी जाणार नाही, पाणी खाली टपकलं तरीही चालतं. तर आता बघा आपले दोन मिनिट झालेली आहेत, तर बघू शकता किती सुरेख आणि सुंदर हे पापड आपले तयार झालेत. आणि हे गरम गरम असतानाच बिलकुल आपल्याला हे पापड काढायचे नाही, तर हे प्लेट बाजूला करून घ्यायची, दुसरी प्लेट ठेवायची आणि हे पापड तयार करेपर्यंत ते पापड आपले थंड होतात किंवा एक बॅच थंड झाल्याशिवाय ते पापड काढायचंच नाही. जर का तुम्ही गरम गरम काढायला जर जाल तर मग ते पापड तुटल्या जातील, त्यामुळे ते ताट थंडच होऊ द्यायचं आहे. आणि कसं होतं, ह्या बांगड्या जास्तीच्या जर असतील ना तर भराभर असं दोन मिनिटामध्ये हे पापड तयार होतात, त्यामुळे बिलकुल वेळ लागत नाही. तुम्ही एकट्या जरी असाल ना तर अगदी पटापट हे करून होतात. आणि असे पापड ना रुखवतासाठी वगैरे किती जरी महाग असतील ना तरी घेतले जातात. आता लगन सराईसुद्धा येणार आहे, तर तुम्ही अशा प्रकारे पापडाचा Business करत असाल तर नक्की हे, हे पापडसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आणि तांदळाचे पट्टी पापडची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ते पण बघा. ज्या मैत्रिणींना नवीन असतील किंवा आपले व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील तर त्यांनासुद्धा याचा फायदा होऊ शकतो. तर बऱ्याचशा मैत्रिणी आपल्या तांदळाचे पट्टी पापड करून विकतात. आणि कसं आहे, हे जे मी रेसिपी दाखवते ना तुमच्यासाठी, तर इथं आपला काही Business नाही किंवा काहीतरी लपवून ठेवून किंवा आपला बिझनेसचा लॉस होईल असा हेतू बिलकुलच नाही. त्यामुळे जे मला वाटतं की आपल्यामुळं जर कोणाचं तरी चांगलं होत असेल तर निश्चितच आपलंसुद्धा स्वतःचं चांगलं होतं, ह्या हेतूने मी ही रेसिपी दाखवते. आणि बऱ्याचशा व्यक्तींना पट्टी पापडच्या रेसिपीचा खूप सारा फायदा झालेला आहे, तर त्या पण रेसिपी तुम्ही नक्की पा बघा. तुम्ही Business जरी करत नसाल ना तर दीप म्हणजे जे उन्हाळ्यामध्ये बनवता तुम्ही घरगुती खाण्यासाठी ते पापड तुम्ही घरच्या घरी बनवून खाऊ शकता, म्हणजे विकत्रीच्या आणण्यापेक्षा. आणि काही मैत्रिणी घरबसल्या काहीतरी करायचं पाहत असतील तर त्यांना हा उद्योग किंवा व्यवसाय करायला घरबसल्या मिळेल.
आता ही परत ह्या ताटामध्ये सर्व म्हणजे हे साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. परत याला हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आणि जर का तुम्ही हा साबुदाणा पाच आणि सहा मिनिट जर वाफवून घेतला तर ही साबुदाणा ना अक्षरशः जागेवर असा वितळल्यासारखा होतो. त्यामुळे जास्त वेळ तुम्हाला अख्खा साबुदाणा जर पापडमध्ये दिसायला पाहिजे असेल ना तर फक्त दोन मिनिट वाफवायचं आहे. जास्तीत जास्त एखादा मिनिट तुम्ही जास्त ठेवलं तरीही चालतं, पण तीन मिनिटापेक्षा जास्त ठेवायचं नाही, नाहीतर पापडमध्ये साबुदाणा दिसणार नाही, पूर्ण वितळल्यासारखा होतो. आता ह्या बांगड्या काढून परत आपण पहिल्यासारखे ॲडजस्ट करून हे आपण वाफवून घेणार आहोत. आता एक ताट ठेवलेलं आहे मी, हे दुसऱ्या बाजूला करून घेऊया आणि एक ताट पातेल्यामध्ये आहे. तर असे तीन ताटं एट ए टाईम ठेवायचे तयार करून करून, म्हणजे पटापट तयार करून होतात पापड. तर आपले दोन ताटं जेव्हा तयार झाले तेव्हा हे पापड थंड झालेले आहेत, तेव्हा हे म्हणजे उलटण्याने काढून घ्यायचे आहेत. तुम्ही एखाद्या बताईने सुद्धा काढून घेऊ शकता. दिसायला बघा किती सुरेख दिसतात आणि एक एक साबू जसा काय असं चिकटवलेला आहे अशा प्रकारे दिसतंय आणि दिसायला किंवा खायला सुद्धा तितकेच खमंग होतात मिठाचं प्रमाण बरोबर असल्यामुळे. त्यामुळे अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आता हे वाफून घेतलेले पापड आपण असं छोटं उलटणं असतं किंवा मोठ्या उलटण्याने काढून घेतलं तरीही चालतं. आता हे ना एक दोन मिनिटासाठी असं पलटी करून घ्यायचं, म्हणजे ताट थंड झालेलं आहे, उचलून घेऊ शकतो आपण. दिसायला बघा किती सुरेख दिसतात आणि असं वाटत नाही की आपण हे घरी बनवलेले आहे, तितके मस्त आणि झटपट हे पापड तयार होतात. हे पापड थंड झाले ना की पटकन काढता सुद्धा येतात, जास्त बिलकुल वेळ लागत नाही आणि बिलकुल तुटत वगैरे हे पापड नाहीत. हे बघा अशा प्रकारे काढून घ्यायचे आणि जर का तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील ना तर हे ताटं असंच घेऊन जायचं आणि जे प्लॅस्टिकची पन्नी आहे त्यावरती ठेवायचं. पण मी ते थोडेसे केले होते ना, मी फक्त दुसरे प्लेन ताट घेतलेले आहेत, फक्त ह्याच ताटावर पलटी करून ठेवायचे नाही, नाहीतर पापड काढले ना त्यामुळे ते चिकटून राहतं आणि मग ते साबुदाणा आहे तसा राहणार नाही. तर बघा दिसायला किती सुरेख दिसतंय, जसं की आपण एक एक साबू जोडून कसं असं बनवतो तशा प्रकारे हे दिसतात दिसायला. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथं मी प्लॅस्टिकच्या पन्नीवर न टाकता दुसरं जी क्लीन ताट होतं त्यामध्येच असं ठेवून घेतलेले आहेत आणि परत ह्याला सुकवून घ्यायचं आहे. तर याला साधारण दोन दिवस तरी लागतात, का तर सकाळी सकाळी केले तर एका दिवसात सुकतात, पण वातावरण थोडंसं बदल असल्यामुळे ना दोन दिवस लागतात हे पापड सुकण्यासाठी. तर एकदम मस्त अशी ही रेसिपी आहे, करायला सोपी आहे, खायला सुद्धा तितकीच खमंग अशी आहे. तर दोन दिवस हे पापड आपण छान असे सुकवून घेतलेले आहेत. त्याचा बघा आकार जशाच तसा आहे, फक्त साईजनं छोटे झालेले आहेत, पण तळल्यानंतर ना जे आपण एक बांगडीच्या आकाराचे केलेत ना त्याच्या दुप्पट फुलले जातात. तर बघू शकता दिसायला किती सुंदर हे पापड दिसतोय. तर सर्वच पापड अतिशय मस्त असे झालेले आहेत. सर्व प्लेटमध्ये ठेवून घेऊया. सर्वच रंगाचे पापड केल्यामुळे दिसायला सुद्धा अगदी सुरेख दिसतात. रुखवतामध्ये तर हे अशा प्रकारे पापड खूप मस्त असे दिसतात आणि जास्त विकल्या सुद्धा जातात किंवा खायला सुद्धा बऱ्याच व्यक्ती अशा प्रकारे घेऊन जातात. बरेचसे पापडचे विक्रेते असतात तिथं तुम्ही बनवून देऊन विकू शकता किंवा तुमच्याकडे जर ग्राहक असेल असंच ज्यांना कोणाला माहीत असेल की हे विकतात तर घरातले घरातून सुद्धा तुम्ही अशा प्रकारे बनवून विकू शकता. तर हे बघा सर्व पापड आपण प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहेत. एक सुद्धा पापड असा खराब झालेला नाही. फक्त टायमिंग लावून ना हे पापड वाफवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ ठेवले तर मग साबुदाणा अख्खा तुम्हाला अशा प्रकारे पापडमध्ये दिसणार नाही, तर तेवढी मात्र काळजी घ्यायची आहे. तर बघा जसं एक एक साबुदाणा असा दिसतोय, इतके मस्त हे पापड झालेले आहेत. तर तुमचे सुद्धा पापड असेच व्हायला हवेत. तर आता हे पूर्ण पापड प्लेटमध्ये ठेवून घेतल्याच्या नंतर तर मी हातावर घेऊन दाखवते तुम्हाला. बघू शकता एक एक साबुदाणा अख्खा अख्खा असा दिसत आहे. तर आता आपण हे पापड तळायला घेऊया. अगोदरच मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथं छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही हाय फ्लेमवर सुद्धा तेल गरम करून घेऊ शकता. जर का तेल व्यवस्थित गरम झालं नाही तर पापड तेलकट होतील आणि ते व्यवस्थित फुलले जाणार नाहीत. तर आता इथं तेल अगदी छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. वाटलंच तर ना थोडासा तुकडा किंवा एखादा पापड टाकून बघायचा, नाही तर असं तेलावरती कडेवरती थोडासा असं धरला ना तर वाफा येतात, तेव्हा समजायचं की आपलं तेल ग कडकडीत गरम झालेलं आहे, तेव्हाच पापड टाकायचा आहे. तर बघू शकता किती छान असा फुललेला आहे पापड आणि हे पापड बिलकुल तेलकट होत नाहीत. आता तेलातून बाहेर काढल्याबरोबर बघू शकता साबुदाणा किती छान असा फुललेला आहे. आणखीन एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर इथं मी पांढरा पापड टाकून घेतलेला आहे आणि काय करायचं, थोडंसं झाऱ्याच्या साहाय्यानं ना थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे असा प्लेन पापड तयार होतो, वाकडा तिकडा होणार नाही. थोडंसं प्रेस केल्यामुळे एकसारखा दिसतो आणि तळल्यासुद्धा छान जातो. तर हाय फ्लेमवर जर तळत असाल तर तेल जास्त गरम झालं तर पापड जे आहे ते थोडेसे लालसर होतात, त्यामुळे तेल कडकडीत गरम झालं की मीडियम गॅस करून घ्यायचा, म्हणजे पापड आपले पांढरे शुभ्र आणि जशास तसे तळल्या जातील. तर बघू शकता हा पापड आणि तळल्यानंतरचा पापड किती फरक आहे. आणि साबुदाणा जसं की आपण एक एक साबुदाणा जोडून हे पापड केलेत अशा प्रकारे हे पापड तयार होतात. अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. तर पाहता क्षणी खावे वाटतील असे हे मस्त कुरकुरीत आणि बिलकुल तेलकट न होणारे पापड आपले तयार झालेले आहेत. दिसायला सुद्धा बघा किती सुरेख आणि मस्त दिसतात. आणि साबुदाणा छान फुलल्यामुळे तळल्यानंतर सुद्धा अगदी छान हे फुलून येतात पापड. तर बघा बनवलेला पापड म्हणजे कच्चा पापड आणि तळल्यानंतरचा पापड किती फरक आहे. दिसायला सुद्धा सुरेख आणि खायला सुद्धा तितकेच खमंग, मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. तर अजिबात तेलकट झालेलं नाही, अगदी कुरकुरीत आणि मस्त हे पापड तयार झालेले आहेत. आजची साबुदाणा पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.